आज महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, कवाडे गट या सगळ्या महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सगळ्यांचे लाडके युवा नेते, काम करणारे कर्तबगार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित आमचे अत्यंत जुने सहकारी जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत, माझ्यावर काम केलंय, मला वाटतं माझ्या संघर्ष यात्रेच्या वेळी होते तुम्ही जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, मंचावर उपस्थित मैंदर्गी या शहराचे अध्यक्ष शिवशरण भरमा, तालुक्याचे अध्यक्ष मोतीरामजी राठोड, आनंद तानवडे, महेश हिंडोळे, अविनाश मणिकांबे, दिलीप भाऊ सिद्धे, संदीप राठोड, परमेश्वर यादवाड, राजेश मुगळे, दयानंद अंब अंबुराजे, अप्पू परमशेट्टी, अण्णाराव बांचारी, जयेश बाबा, खूप नाव आहे, खूप नाव आहे. हे सगळे नाव जर मी घेतले तर माझं इथेच सभा संपून जाईल. ह्या सगळ्या नावां मला माहिती माझं, तुम्हीच थांबा, बसा शांत खाली, तू पण इकडे बस बेटा, मला कारण एकदम हातबीत लागेल. या सगळ्या नावांना उच्चारून ह्यांना वाटते की मी एक नाव विसरले, मी नाही विसरले, मी कसं विसरेन, पण त्यांचं नाव आदरणीय आहे, पूजनीय आहे. आणि म्हणून सगळ्यात आदरणीय पूजनीय माजी खासदार राहिले गोपीनाथ गडावर त्यांचा आम्ही सन्मान केला, ते जय सिद्धेश्वरजी महाराज. आता राजकारण्यांमध्ये कसं नाव घेणार? समोर उपस्थित सर्व टोपीवाली मंडळी, शेतकरी बांधव, अत्यंत जोर जोरात घोषणा देणारे अत्यंत उत्साही माझे युवा बांधव आणि आपल्या भावाच्या सख्या लाडक्या असतील नाही तर नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड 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 मतांनी विजयी करा.